मित्रांनो, हा आहे K eight कंपनीचा वायरलेस मायक्रोफोन, म्हणजे माईक आहे हा. जर तुम्ही तुमची जर इच्छा अपेक्षा असेल जर यूट्यूबर होण्याचा किंवा व्लॉग व्ही ब्लॉग जर बनवायचे असतील, व्हिडिओ वगैरे जर बनवून जर व्हॉट्सअपला यूट्यूबला जर तुम्हाला हे करायचे असेल तर हा फोन तुम्ही वायरलेस मायक्रोफोन आहे K eight कंपनीचा. कालच आणलेला आहे मित्रांनो बाजारातून. हा बघा, हा K eight कंपनीचा आहे. K eight कंपनीचा हा जो आहे मित्रांनो, हा रिसिवर आहे, याला म्हणतात रिसिवर. ज्या ठिकाणी आपण मोबाईल चार्जिंग करतो <clears throat> त्या ठिकाणी लावायचा, चार्जिंगच्या जागेवरती, याला रिसिवर म्हणतात याला. आणि जर मित्रांनो जर तुम्ही आयफोन जर वापरत असाल, आयफोन यूज करत असाल तर हा आयफोनला कनेक्ट करायचा. आयफोनसाठी वेगळं इक्विपमेंट दिलेलं आहे, वेगळं रिसिवर आहे. आणि हा माईक आहे मित्रांनो. रिसिवर ज्यावेळी तुम्ही मोबाईलला कनेक्ट कराल, रिसिवर ज्यावेळी मोबाईलला कनेक्ट कराल त्यानंतर माईक आहे हा. तुम्ही आपल्या कॉलरला, शर्टला जिथे तुम्हाला सोयीस्कर असेल, आवाज व्यवस्थित येईल त्या ठिकाणी हा कनेक्ट करू शकता. आणि याच्याखाली असा एक बटन दिलेला आहे. ज्यावेळी तुम्ही हा बटन एक दोन तीन सेकंद असं पकडून ठेवाल, म्हणजे दाबून ठेवायचं मित्रांनो दोन तीन दोन तीन सेकंदासाठी, अशी लाईट पेटेल मित्रांनो. दोन तीन सेकंद हा हा जो बटन आहे हा पकडून ठेवायचा, त्यानंतर अशी लाईट ब्लिंक होईल. आणि जोपर्यंत तुमचा हा कनेक्टर कनेक्टर हा कनेक्ट होत नाही तोपर्यंत ही लाईट अशीच पेटत राहील. ज्यावेळी ग्रीन लाईट पेटेल त्यावेळी हा कनेक्टरला तुमचा माईक कनेक्ट झाला. आणि जर रेड लाईट <clears throat> आणि हिरवी लाईट ह्या दोन्ही जर अशा जर ब्लिंक करत असेल किंवा पेटत असतील तर हा कनेक्टर तुमच्या ह्याला कनेक्ट होणार नाही. त्यासाठी मित्रांनो मी सुद्धा सुरुवातीला खूप ट्राय केला पण ते काही कनेक्ट होत नव्हता. त्यासाठी मित्रांनो मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्ही आणि सेटिंगमध्ये जायचं मित्रांनो. सेटिंगमध्ये गेल्यानंतर हे बघा, हे सेटिंग सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे सर्च करा O T G O T G search करायचं.
O T G search केल्यानंतर सेटिंगमध्ये गेल्यानंतर ओ टी जी सर्च करायचा. जोपर्यंत तुम्ही O T G connection on करत नाही तोपर्यंत हा मायक्रोफोन तुमच्या डिव्हाइसला कनेक्ट होणार नाही, लक्षात ठेवा. ओ टी जी कनेक्शन जोपर्यंत तुम्ही ऑन करणार नाही, सेटिंगमध्ये गेल्यानंतर सर्च करायचा O T G connection connect करायचं, ऑन करायचं त्याला. ऑन केल्यानंतर मग तो तुमच्या डिव्हाइसला तो कनेक्ट होईल. आणि याची क्वालिटीसुद्धा व्यवस्थित आहे. व्हिडिओ वगैरे, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. आवाजसुद्धा छान येतो मित्रांनो. असं बाहेरचा वगैरे आवाज तुम्हाला येणार नाही. जे तुम्ही रेकॉर्डिंग करणार आहात फक्त तेच तुम्हाला ऐकायला येईल. कारण मी हा वापरून बघितलेला आहे, खूप म्हणजे एवढं जास्त महागडं पण नाही आहे. जर तुम्ही सुरू जर तुम्ही सुरुवात जर करत असाल, नवीन यूट्यूबर असाल तर सुरुवातीला हे वापरायला काही हरकत नाही मित्रांनो. हे बघा, आता मी कनेक्ट काय केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे लाईट ब्लिंक होते. ज्यावेळी हा रिसिव्हर कनेक्ट होईल तुमच्या डिव्हाइसला, मोबाईलला, त्यानंतर पूर्णपणे इथे ग्रीन लाईट पेटत राहील. त्यानंतर तुम्ही ऑडिओ, व्हिडिओ वगैरे शूट करू शकता, तुमचा स्वतःचा आवाज वगैरे देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो.